अक्कलकोट येथील मुख्यमंत्र्यांचा बंदोबस्त संपवून परतत असताना कोन्हाळी येथील कमलादेवी आश्रमाजवळ समोरून ओव्हरटेक करणाऱ्या एस टी बसची धडक बसून एक महिला कॉन्स्टेबल ठार तर दुसरी जखमी झाली.
हा अपघात बुधवारी सायंकाळी सहा वाजता घडला. आरती दीपक साबळे वय एकतीस, नेमणूक पोलीस मुख्यालय सोलापूर असं ठार झालेल्या महिला कॉन्स्टेबलचं नाव आहे. हसन बानू नूर अहमद शेख वय एकतीस, नेमणूक अश्विनी हॉस्पिटल पोलीस चौकी सोलापूर या जखमी झाल्या. अक्कलकोट इथं मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांचा दौरा होता. दौऱ्यानिमित्त आरती साबळे आणि हसन बानू शेख या दोघी एम एच तेरा बी वाय वीस चौऱ्याहत्तर या दुचाकीवरून अक्कलकोट इथं गेल्या होत्या. मुख्यमंत्र्यांचा दौरा संपल्यानंतर त्या दोघी सायंकाळी पावणे सहाच्या सुमारास सोलापूरच्या दिशेनं निघाल्या. त्या दोघी कोन्हाळी येथील कमलादेवी आश्रमासमोर आल्या असता त्यांच्या समोरून एम एच चौदा बी टी शून्य चारशे पासष्ट ही एस टी बस जात होती. ही बस समोरील वाहनाला ओव्हरटेक करून पुढे जात असताना पाठीमागील भागाची त्यांच्या दुचाकीला धडक बसली. या धडकेत दोघीही महिला पोलीस रस्त्याच्या कडेला पडून गंभीर जखमी झाल्या.